हाय, हॅलो, नमस्कार. मी Jyoti, Jyoti's lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ आणि सर्वांना माझ्याकडून श्री गुरुदेव. तर आजचा व्हिडिओ हा माझी खूप दिवसापासूनची इच्छा पूर्ण झालेली आहे, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे काय आहे ते. तर चला मग कंटिन्यू करा.
फायनली हे असं देवघर आमच्या घरात आलेलं आहे आणि मला लाकडीच देवारा खूप आवडतो आणि ह्याची डिझाईन वगैरे पण खूप छान आहे आणि जशा मला जेवढ्या पायऱ्या वगैरे पाहिजे होत्या तेवढ्या आलेल्या आहेत. जे देव अवेलेबल आहेत आमच्याकडे ते याच्यामध्ये व्यवस्थित बसतील.
कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच होतं की आम्ही नवीन देवघर आणलेलं आहे, तर त्याची आज मी स्थापना करणार आहे आणि सगळे देव कालच मी घासून वगैरे मस्त ठेवलेले आहेत. तर बघू आता देवाची मांडणी मी कशी करणार आहे, देवघराची नवीन स्थापना कशी करते ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. चला कंटिन्यू करा मग.
इथं मुलींचा उत्साह पण तुम्ही बघू शकता. आपल्या घरामध्ये नवीन देवघर आणलेलं आहे, त्या देवघराची आज स्थापना करायची आहे, देवांची पूजा वगैरे करायची आहे छान नवीन देवघरामध्ये. आणि मी रात्रीच बऱ्यापैकी तयारी केली होती, कारण आज पौर्णिमेचा दिवस आहे, वटपौर्णिमा आहे आज.
त्या पण पूजेची तयारी करायची आहे. त्याच्यासाठी पण वड पूजण्यासाठी पण बाहेर जायचं आहे, पूर्णाचा स्वयंपाक वगैरे करायचा आहे, या पण गोष्टी आहेत. त्याच्यामुळे रात्रीच पूर्ण देव घासून वगैरे व्यवस्थित असे ठेवलेले आहेत आणि सकाळी जास्त माझी काही गडबड होणार नाही त्यामुळे. आणि मी टायमिंग पण तुम्हाला दाखवलेलं आहे, सकाळचे 9:30 वाजलेले आहे. आत्ता फक्त आमची डाळ शिजवून ठेवलेली आहे, बाकीचं काहीच तयारी झालेली नाही. पण म्हटलं सुरुवातीला देवघराची आणि देवांची छान अशी व्यवस्थित स्थापना करून घ्यावी, त्याच्यानंतर वडाची पूजा करून यावं आणि त्याच्यानंतर आल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे करावा. या हिशोबाने इथे मी अशी तयारी करायची आहे. मुलींना नाश्त्यासाठी वगैरे दिलेला आहे, त्यांचा नाश्ता झालेला आहे. आणि ह्यांना या गोष्टी करण्यासाठी यांना नवीन ड्रेस वगैरे घालून घेण्याचं कारण पण तेच असतं की त्यांच्या पण गोष्टी बऱ्याच लक्षात आल्या पाहिजेत. त्यांना आपण ज्यावेळेस या गोष्टी करताना इन्व्हॉल्व करतो डायरेक्ट, त्यावेळेसच त्यांच्या या गोष्टी स्वतः केल्यानंतर लक्षात येतात. इथं तुम्ही बघू शकता सिद्धीने छान असं स्वास्तिक काढलेलं आहे. तिला काय मी सांगितलं नाही कसं काढायचं वगैरे, तिला एवढंच म्हणलं की आपल्याला देवघराची आपण नवीन स्थापना करतोय तर आपल्याला इथं सुरुवातीला स्वास्तिक काढायचं आहे. तर तिने छान असं स्वास्तिक काढलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि रिद्धी सिद्धी आणि स्वरा या तिघींनी मिळून छान अशी स्वास्तिकची पण इथं पूजा केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता हळदी कुंकू लावून छान असं स्वास्तिक काढलेलं आहे. आणि चला आता पुढच्या तयारीला लागते मी. आणि इथं हे देवघर आणताना ही अशी साईज आम्ही आणलेली आहे. मी सुरुवातीला त्यांना जाताना सासूबाईंना माप वगैरे दिलं होतं एवढ्या साईजचा, कारण आपल्या देवघराची जेवढी जागा आहे, जेवढा तिचा स्पेस अवेलेबल आहे तेवढ्या जागेमध्ये आपल्याला हे देवघर असं ठेवलं पाहिजे. त्याच्यामुळे त्यांना मी माप वगैरे व्यवस्थित दोरीने दिलं होतं. आणि ती समोरची जागा जी फर्निचरवरती राहिलेली आहे ती रांगोळीसाठी ठेवलेली आहे. आणि देवघराला छान ड्रॉवर वगैरे आहे, त्याचं काय देवाचं सामान वगैरे आपण देवांचं त्याच्यामध्ये ठेवू शकतो असं. आणि इथं सिद्धीने स्वास्तिक वगैरे काढली, त्या दोघींनी पूजा वगैरे करून घेतल्यानंतर इथं मी पण स्वतः देवघराची छान अशी पूजा करून घेतलेली आहे. त्याच्यासाठी फुलं वगैरे हे पण अगोदरच आणून ठेवलेले होते. इथे तुम्ही बघू शकता स्वस्तिकची आणि देवघराची मी छान अशी पूजा केलेली आहे. आणि इथं देवघर नवीन आणण्याचं कारण पण हेच होतं की पहिल्या जुन्या देवघरामध्ये नवीन आणलेल्या एक्स्ट्रा देवांना जागा पण पुरत नव्हती. आणि इथं बघू शकता दोन देवींच्या मूर्त्या एक्स्ट्रा आणलेल्या आहेत आणि त्या मूर्त्या थोड्याशा साईजमध्ये पण मोठ्या आहेत, त्याच्यामुळे ते जुन्या घरामध्ये त्यांना जागाच नव्हती. त्याच्यामुळे हे अचानक असं देवघर आणायचं पण ठरलेलं आहे आमचं. आणि इथं मी आता छान देव वगैरे मी रात्री स्वच्छ असे घासून ठेवलेले आहेत, पण आता इथं सकाळी सगळ्याच देवांचा मी त्या दोन नवीन आणलेल्या दोन देवांसोबत सगळ्याच देवांचा अभिषेक करून घेतलेला आहे छान असा. इथे तुम्ही बघू शकता.
गोमूत्र आणि दूध दही यांनी छान सगळ्या देवांचा व्यवस्थित असा अभिषेक करून घेतला. सगळे देव पुसून वगैरे घेतले आणि इथं आता मी पूजेला पण सुरुवात करत आहे. देवघराची तर स्थापना झालेली आहे आणि आता मी इथं सुरुवातीला गणपतीची स्थापना करून घेतले. प्रथम पूजावा गणपती यानुसार सगळ्यात सुरुवातीला मी इथं गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे पूजेसाठी. आपण प्रत्येक कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात ही गणपतीपासूनच करतो. तसं मी सुरुवातीला गणपतीची छान अशी पूजा करून घेतली आणि नंतर बाकीचे पूर्ण देव असे ठेवलेले आहेत. पायऱ्यांनुसार त्यांची व्यवस्थित अशी मांडणी केलेली आहे, कारण ते पण मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की कुठल्या पायरीवरती कुठले देव ठेवलेले आहेत. पण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे करता आला ना. मी त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ पण तुम्हाला बनवणार आहे की देवांची पायऱ्यांनुसार मांडणी कशी केली जाते, कशा प्रकारे ते आपल्यासाठी शुभ असतं, हे सगळ्या गोष्टी पण त्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणारच आहे. इथं मी छान अशी देवांची व्यवस्थित अशी मांडणी करून घेते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवघर हे आपल्या घरामध्ये असं प्रसन्न असं असल्यानंतरच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी अशी राहते आणि आपलं मन पण असं प्रसन्न राहतं. कुठले पण निर्णय घेण्याची क्षमता वगैरे आपली त्याच्यामुळेच वाढते. आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी असल्यानंतरच आपण चांगले निर्णय घेऊ शकतो. त्याच्यामुळे घरातलं सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आपलं श्रद्धास्थान हेच असतं. त्याच्यामुळे सगळ्यात सुरुवातीला सकाळी सकाळी देवाची पूजा वगैरे छान अशी करून घ्यायची. त्याच्यामुळे आपला दिवस पण पूर्ण छान जातो आणि आपल्याला आणखीन काम करण्यासाठी उत्साह येतो, एनर्जी येते. आणि इथे तुम्ही बघू शकता छान अशी मी पूर्ण देवांची मांडणी करत आहे. देवांच्या देवघराबद्दल विशेष सांगायचं म्हणजे देवघर हे आपलं जास्त लाकडी देवघरालाच प्रथम प्रायोरिटी दिली जाते. लाकडी देवघरच असावं असं म्हणतात. आणि देवघर हे आपलं आपल्या घरामध्ये आपल्याला कुठं देवासाठी आपला कुठं स्पेस असेल, किचनमध्ये असो, बेडरूममध्ये असो, हॉलमध्ये असो, देवघर हे आपल्या ईशान्य कोपऱ्यातच असावं, कारण त्या कोपऱ्यात असलेले देवघर हे शुभ मानलं जातं. त्याच्यामुळे घराचा ईशान्य कोपरा हा देवघरासाठी खूप महत्त्वाचा असतो. तर इथं बघू शकता मी इथं ईशान्य कोपऱ्यामध्येच देवघराची छान अशी स्थापना केलेली आहे. आणि वरती तुम्ही बघू शकता फर्निचरचे जे काच ठेवलेली आहे तिथं मी नरेंद्र स्वामींची पण स्थापना अशी केलेली आहे आणि जेणेकरून मला त्यांची पण पूजा वगैरे दररोज व्यवस्थित अशी करता येते. दररोजची डेलीची देवपूजा झाल्यानंतर मी त्यांची पण पूजा व्यवस्थित अशी करून घेते. डेली त्यांचा दररोज एक अध्याय पण वाचते आणि त्यांची जी जपमाळ आहे ती पण मी दररोज 11 वेळेस मी त्याचा पण जप करते, त्याच्यामुळे मला स्वतःला पण समाधान वाटतं. आणि बऱ्याच ताई पण विचारतात, तू 3 मुलांना सांभाळून सगळे तुमची फॅमिली एकत्र असताना एवढ्या यूट्यूबसाठी वेळ कसा काढते त्याच्यातून, किंवा काय तुला कसं काय एवढ्या गोष्टीमध्ये करण्यासाठी वेळ भेटतो, किंवा कसं काय अशा गोष्टी सुचतात करायला. तर ही जी आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी असते, जी आपल्यामध्ये काम करण्याची एनर्जी असते, ती इथूनच येत असते. जे आपलं श्रद्धास्थान असतं तिथूनच आपल्याला सगळ्या गोष्टी ह्या भेटत असतात. त्याच्यामुळे या गोष्टींचं पण मला काहीच वाटत नाही. 3 मुलांचं व्यवस्थित सगळं करून, सासू सासरे आम्ही पूर्ण सगळी फॅमिली एकत्र राहतो, तेवढ्या ह्याच्यामधून मला यूट्यूबसाठी पण मी वेळ काढते आणि या गोष्टी मी सगळ्या उत्साहानेच करत असते. आणि इथं बघू शकता आमच्या शेजारच्या काकू पण आलेल्या होत्या, त्यांना पण खूप छान आवडलं देवघर आणि त्यावेळेसच देवांची मांडणी वगैरे करत होते, त्याच ते बघण्यासाठी आल्या होत्या की कशा प्रकारे देव मांडलेत वगैरे. आणि त्या तेच मला सांगत होत्या की खूप छान देवांची स्थापना केलेली आहे, तू पायरीनुसार देवांची मांडणी वगैरे व्यवस्थित केलेली आहे. तर तेच सांगत होत्या मला आणि त्या बराच वेळ थांबल्या होत्या, ते बघत होत्या कुठले कुठले देव कसे आहेत काय ते. आणि इथं छान अशी सगळे देव वगैरे माझे व्यवस्थित असे मांडून झालेले आहेत. सगळ्या देवघरांना हळदी कुंकू वगैरे सगळ्यांना गंध वगैरे लावून झालेला आहे. आणि नंतर मग फुलं पण मी आणलेली होती, ते फुलं वगैरे पण सगळ्या देवांना ठेवून झालेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता. आणि खूप छान आणि प्रसन्न असं वाटत होतं सुरुवातीला सगळ्याचं नवीन देवघर असल्यामुळे, त्याची स्थापना केल्यामुळे. आणि या उतरंडी पण मी आता पाठीमागं पायऱ्या असल्यामुळे समोरच इथं अशा ठेवत आहे. आणि त्या उतरंडीबद्दल पण मला तुम्हाला माहिती सांगायची आहे, त्याच्यासाठी पण मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. त्याच्यामध्ये पूर्ण दोन्ही उतरंड्यामध्ये पूर्ण सगळं धान्य भरलेलं आहे, गहू, ज्वारी, डाळ, तांदूळ या गोष्टी पूर्ण त्याच्यामध्ये भरलेल्या आहेत. त्याच्यासाठी पण मी एखादा सेपरेट व्हिडिओ बनवेल आणि प्रत्येक ह्याचं काय कुठली गोष्ट कशासाठी वगैरे असते त्याचं पण महत्त्व ते पण तुम्हाला सांगायचं आहे. आणि पायऱ्यांनुसार शास्त्रीय पद्धतीने कशी देवांची पण मी मांडणी केलेली आहे ते पण मी त्याच्यामध्ये सांगणार आहे. आणि इथं पूजा झाल्यानंतर देवघरातली इथं बघू शकता अशा पद्धतीने मी असे इथं देव मांडलेले आहेत. आता जेवढे देव अवेलेबल आहेत तेवढे तर परफेक्ट बसलेले आहे, याच्यापेक्षा एक्स्ट्रा देव झाले तर त्यांना पण नाही जागा इथं पुरू शकत. त्याच्यानंतर मी नरेंद्र माऊलींची छान अशी पूजा करून घेतली आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मनामध्ये ज्यांच्याबद्दल जास्त श्रद्धा असते, ज्यांचे विचार आपण घेऊनच आपलं आयुष्य पुढे जगतोय किंवा त्यांचे विचारच आपल्या डोक्यामध्ये असतात, ते छत्रपती शिवाजी महाराजांची छोटी मूर्ती जर मला भेटली तर त्याची पण मी स्थापना देवघरामध्येच करणार आहे. पण छोटी मूर्ती काय भेटलेली नाहीये, त्या मोठ्या मूर्ती आमच्या घरामध्ये आहेत अवेलेबल, त्याच्यामुळे मी त्यांची स्थापना इथं देवघराच्या शेजारीच केलेली आहे, मूर्ती मोठी असल्यामुळे. आणि दररोज देवपूजा करताना त्यांची पण पूजा केलेली जाते. दररोजचं माझं हे डेलीचं असंच रुटीन आहे. देवांची पूजा करायची, नरेंद्र माऊलींची पूजा करायची, छत्रपती शिवाजी महाराज आणि विठू माऊलीची पण छान अशी ब्लॅक कलरची मूर्ती माझ्याकडे अवेलेबल आहे. ती हे पूजेमध्ये दररोजच केलं जातं. आणि छान अशी देवघरात मध्ये देवांची मांडणी वगैरे झाल्यानंतर व्यवस्थित असा दिवा वगैरे लावून घेतला. आणि इकडं विठू माऊली, छत्रपती शिवाजी महाराज यांची पण मी छान अशी पूजा करून घेतली आहे. नरेंद्र माऊलींच्या समोर पण असा दिवा वगैरे लावलेला आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता, खूप आपल्याला पण आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी, पॉझिटिव्हिटी वाटण्यासाठी या गोष्टी आपण करत असतो. आणि ते पण खरं आहे की खरंच आपल्या मनामध्ये चांगले विचार येतात. या गोष्टी केल्यामुळे मानसिक समाधान जे असतं ते याच गोष्टीमधून भेटत असतं. आणि मुलांच्या समोर या गोष्टी केल्यानंतर आपल्याला आत्ता ते लहान असतानाच त्यांच्या डोक्यामध्ये या गोष्टी जात असतात. आपण जे करतो तेच बघून मुलं करत असतात, त्यांच्यावर हेच हेच संस्कार घडत असतात. असेच आपल्याकडे बघून हे मुलं शिकत असतात सगळ्या गोष्टी. आता दररोज मी छत्रपती शिवाजी महाराजांची दररोज देवपूजेसोबत पूजा करते, त्याच्यामुळे ते मुली पण माझ्यासोबत आता तेच करतात. कधी एखाद्या दिवशी देवपूजा वगैरे करायला सांगितली तर त्या त्या पण बरोबर दररोजचं त्यांनी माझं पाहिलेलं असतं, त्याच्यामुळे त्या बरोबर पूर्ण मी जशी पूजा करते तशीच करतात. त्याच्यामुळे जास्त गोष्टी मुलांना आपण हाताला धरून शिकवण्यापेक्षा आपल्या आचरणामधून आपण जसे करतो, आपण जसे वागतो, आपण ज्या गोष्टी करतो त्याच्यातून मुलं बघून बघून या गोष्टी शिकत असतात. त्याच्यामुळे मुलांसमोर आपण अशा गोष्टी केल्या पाहिजेत ज्या ज्या गोष्टीमधून त्यांना चांगले संस्कार मिळतील, चांगल्या गोष्टी त्यांच्या कानापर्यंत पोहोचतील वगैरे. या गोष्टीकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण लहान असतानाच आपण त्यांच्यावर संस्कार करू शकतो. एकदा मोठे झाल्यानंतर आपण चांगल्या गोष्टी त्यांच्या डोक्यामध्ये नाही जास्त हे करू शकत. त्याच्यामुळे लहान असतानाच या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. आणि इथं तुम्ही बघू शकता, छान अशी छत्रपती शिवाजी महाराजांची पण पूजा झालेली आहे आणि विठू माऊलीची पण पूजा झालेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या म्हणजे माझ्या मनात पण नव्हतं की आज देवघराची स्थापना केल्यानंतर देवांना पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे होईल म्हणून, असा काही विचार पण नव्हता केला. पण ते छान झालं. पौर्णिमेच्या दिवशी देवघरामध्ये, नवीन देवघरामध्ये जे नवीन देव आणलेले आहेत एक्स्ट्रा, त्यांची पण छान अशी स्थापना झाली. नवीन देवघराची स्थापना झाली आणि देवाला नैवेद्य पण पुरणपोळीचा झाला. त्याच्यामुळे पण खूप छान आणि समाधानी वाटत आहे. आणि इथलं आता इथं मी कलशाची पण लगेच पूजा करून घेते, कारण आपल्या देवघरामध्ये कलश हा असावाच. त्याच्यामुळे इथं तांब्याला मी सुरुवातीला स्वस्तिक काढून घेते आणि पाण्याने भरलेला व्यवस्थित असा नारळ आपण बघून आणायचा. आणि दररोज ज्यावेळेस आपण दररोजची देवपूजा करते त्यावेळेस देवांना आपण जसं धुतो वगैरे तसंच त्या नारळाला दररोजची दररोज धुतल्यानंतरच त्या नारळाला कोंब वगैरे फुटत असतं. त्याच्यामुळे इथं कलशामध्ये मी कलशावरती स्वस्तिक छान अशी काढली. त्याच्यामुळे हळदी कुंकू, फुलं आणि 1 रुपयाचं नाणं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि नारळ स्वच्छ असा धुवून घेऊन त्याला हळदी कुंकू वगैरे लावलेला आहे आणि छान अशी कलशाची पण स्थापना केली जाते. आणि कलशातलं पाणी मी दर मंगळवार शुक्रवार बदलत असते. ह्या पण गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. आणि देवांचं घासायचं म्हटलं तर मी कालच्या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, मी एकादशीचा दिवस ठरवलेला आहे, म्हणजे बरोबर 15 दिवसांनी आपले देव पूर्णपणे क्लीन होतात. त्याच्यामुळे एकादशीच्या दिवशी आमच्या देवघराची ही डीप क्लिनिंग असते. या गोष्टी ठरलेल्याच आहेत. कारण कसं असतं, कुठल्याही गोष्टीची आपण आपल्याला सवय लावून घेतल्यानंतर त्या गोष्टी आपल्या अंगवळणी पडतात की बाबा हा एकादशी आल्यानंतर पूर्ण आपल्या लक्षात येतं की हा आज एकादशी आहे तर आपल्याला देव क्लीन करायचेत किंवा देव घासायचेत वगैरे. त्याच्यामुळे या गोष्टी आपण नियमित केल्यानंतरच त्या गोष्टींची आपल्याला सवय पण होऊन जाते. त्याच्यामुळे नियमितपणा हा पण आपल्या आयुष्यामध्ये कुठल्या पण गोष्टीसाठी महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे इथं छान अशी मी रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे, इथं तुम्ही बघू शकता. आणि हा माझ्या देवघराचा आणि देवांचा फायनल लुक देवपूजा झाल्यानंतर हा असा आहे. रांगोळींचे मी वारांप्रमाणे साचे करून घेतलेले आहेत, कारण आता रांगोळी काढता येते पण आपल्याकडे तेवढा वेळ नसतो. सकाळची एकतर गडबड असते आणि पूजेचा टायमिंग सकाळी एक 10च्या आत वगैरे पूजा केल्यानंतरच आपल्याला छान आणि असं प्रसन्न वाटतं. आणि इथं बघा मुलींनी पण नंतर स्वरा, रिद्धी सिद्धी यांनी पण छान असं देवांचं दर्शन घेतलेलं आहे. आणि इथं मी उमऱ्याची पण पूजा करू शकतो. आता इथं काही गावाकडच्या सारखे उमरे वगैरे नाही बघायला भेटत, पण मी त्याची पण पूजा करत असते. आणि इथं बाहेर तुळशी वृंदावन महादेव यांची पण छान अशी पूजा करून घेतली. आणि देवाला इथं बघू शकता तुम्ही नैवेद्य छान असा पुरणपोळीचा नैवेद्य देवाला दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि इथंच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला मला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.